मध्यंतरी करोनासारखं संकट आलं. आजचे उमेदवार निलेश लंके दुष्काळी भागात येतात. पारनेरसारखं तालुका आहे. करोनाचं संकट आल्याच्या नंतर या नेत्यांनी त्या ठिकाणी करोनाने संकटग्रस्त असलेल्या लोकांच्यासाठी सुविधा केली, कॅम्प केला, पस्तीस हजार लोकांना उपाय त्या ठिकाणी केले, डॉक्टर बोलवले, औषधं बोलवली आणि वर्ष सहा महिने हे ग्रस्त स्वतःच्या घरात सुद्धा गेले नाही, राहिले ते या करोनाग्रस्त रुग्णांची सेवा करण्याच्यासाठी जी काही व्यवस्था केली त्याच्या बाहेर एक दिवस सुद्धा गेले नाहीत. या प्रकारची ती भूमिका त्यांनी घेतली. आणि त्यावेळेला पुण्यात, मुंबईत काय होत होतं? कामासाठी आलेले अनेक लोक पुण्यात सोडून, मुंबई सोडून गावाकडे निघाले चालत. हजारो लोक चालत चालत गावाकडे गेले. वाहनाची व्यवस्था नाही. कोरोनाच्या संकटामुळे पथ्य खूप, नियम कठीण. मैदान डोक्या गठोडं घेऊन, घराची बायका मुलं घेऊन ती बाहेर पडली. पण त्यांच्या प्रश्नाची सोडवणूक करण्यासाठी मोदी सरकारने ठोस पावलं टाकली नाही. निलेश लंकेसारखा सहकारी हा या क्षेत्रात काम करू शकतो आणि ज्यांच्या आता सबंध भारताची सत्ता आहे ते मात्र यासाठी काही करू शकत नाहीत. या राज्यकर्त्यांचा विश्वास कसा ठेवायचा हा खऱ्या अर्थानं प्रश्न आहे. सत्तेचा गैरवापर हे या राज्यकर्त्यांचं वैशिष्ट्य आहे. त्यांच्या मनाच्या विरुद्ध एखादी गोष्ट बोलली, लोकशाहीचा अधिकार आहे, टीका करायचा अधिकार आहे, माझ्या टीका करायचा अधिकार तुम्हाला आहे, मोदींच्यावर, महाराष्ट्राचे मंत्रिमंडळावर एखादं धोरण मान्य नसेल तर टीका करण्याचा अधिकार लोकशाहीमध्ये तुम्हाला मला सगळ्यांना आहे. काही लोकांनी त्या धोरणात टीका केली. काय केलं मोदी सरकारने? अनेक लोकांना अटक करून ठेवली. झारखंड नावाचं राज्य आदिवासींचं राज्य आहे आणि तिथे मुख्यमंत्री आदिवासी आहेत. आदिवासींच्या संकट होतं, त्यांच्या संकटाला केंद्र सरकारची मदत वेळेवर होत नाही आणि म्हणून त्यांनी टीका टिप्पणी केली. झारखंडची राजधानी रांची त्या ठिकाणी लोकांनी आंदोलन केलं. परिणाम काय झाला? प्रश्न सोडवायच्या ऐवजी मोदी सरकारच्या सहकार्याने त्या राज्याच्या मुख्यमंत्र्याला तुरुंगात टाकलं. आदिवासी मुख्यमंत्री आज तुरुंगात आहे. लोकांचा पाठिंबा, बहुमत हे असताना सुद्धा निर्णय घ्यायचा अधिकार त्याला नाही, तो तुरुंगात आहे. देशाची राजधानी दिल्ली, त्या दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल अतिशय काम करणारी व्यक्ती. आम्ही दिल्लीमध्ये पार्लमेंटच्या कामाला जातो तर अनेक ठिकाणचे लोक येतात आणि सांगतात की केजरीवाल साहेबांनी आरोग्याच्या क्षेत्रात, शिक्षणाच्या क्षेत्रात जे काही काम केलं ते पाहायची आमची व्यवस्था करा आणि ती व्यवस्था आम्हाला करावी लागते. आणि ते काम पाहून आल्यावर ते सांगतात की असं उत्तम काम शिक्षणाच्यासाठी, आरोग्याच्यासाठी, प्रशासन यंत्रणेच्यासाठी कुठेही नाही, ते अरविंद केजरीवालनी करून दाखवलं. आणि त्यामुळं तीन तीन वेळेला निवडणुकीमध्ये केजरीवाल हे त्या ठिकाणी निवडून आले आणि मुख्यमंत्री झाले. केंद्र सरकारला हे त्यांचं धोरण, त्यांचं काम आणि त्यांच्याबद्दलची लोकांच्या मनातली आस्था ही अस्वस्थ करणारी. आणि मग कुठे एखादी लहान चूक करायची आणि कार्यवाही करायची. आज हाच मुख्यमंत्री दिल्लीच्या तुरुंगामध्ये काय गुन्हा त्यांनी केला? सरकारवर टीका केली. लोकशाहीमध्ये टीका करायची नाही आणि टीका केली ती चुकीची असेल तर उत्तर द्या, ते दुरुस्त करा, पण तुरुंगात टाकायचं. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी, हे राज्य का हुकुमशाही, ही या देशाची लोकशाही आपण स्वीकारली आणि त्या लोकशाहीचा सन्मान हे भारतीय संसदीय पद्धतीचं वैशिष्ट्य आणि ते असताना आज त्या ठिकाणी अशा प्रकारचं अशा हे अनेक ठिकाणी केलेले आहे. पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री त्यांच्या सहकार्यांना अटक केलं, दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांच्या सहकार्यांना अटक केली, पंजाबचे मुख्यमंत्री आणि त्यांचे सहकारी टीका करतात म्हणून त्यांना अटक केली. हे कसं राज्य आहे? मंत्री, मुख्यमंत्री यांना अटक करणार, याचा अर्थ तुम्ही या देशाला संसदीय लोकशाही पद्धतीपासून एका हुकुमशाहीच्या रस्त्याला नेण्याच्या संबंधीचा संकल्प केलेला दिसतोय. आणि बाकी काही चालेल, पण या देशामध्ये लोकशाहीचा मूलभूत अधिकार हा कुणी उद्ध्वस्त करत असेल तर तुम्हाला मला एकत्र राहावं लागेल आणि त्यांच्या विरुद्ध संघर्ष करायची ही भूमिका घेतली पाहिजे. आणि त्यासाठी अतिशय जागरूक राहण्याचं काम हे तुमचं माझं सगळ्यांचं आहे. अनेक गोष्टी सांगण्यासारख्या येतील. आज विविध प्रकारचे प्रश्न, स्थानिक प्रश्न हे अत्यंत महत्त्वाचे. दक्षिणेत आल्याच्या नंतर नेहमी लोकांच्या समोरचा प्रश्न येतो आणि तो प्रश्न म्हणजे पाण्याचा. शेतीला पाणी हवं आहे. इथला शेतकरी घाम घालून कष्ट करायला तयार आहे, आपल्या शेतीतून सोनं पिकवायला तयार आहे, फक्त त्याला पाणी पाहिजे. अनेक योजना आहेत आणि त्याचा विचार झाला, पण निर्णय पूर्ण झाले नाही. शेवगाव तालुक्यामध्ये चांदणापूर लिफ्टचं पाणी दहा गावांना, सतरा गावांना देण्याच्या संबंधी कितीतरी दिवसापासून त्याची चर्चा आणि मागणी आहे. मला आठवतं आहे, शिवाजीराव काकडे आणि हर्षदा काकडे यांनी यासाठी संघर्ष केला. आम्हा लोकांच्याकडे त्याच्यामध्ये प्रश्न सुटावा म्हणून मागण्या केल्या आणि जे काही पाणी आहे आणि त्याचं जे शे शेवगाव तालुक्याचं वरून आकेगावाचं नऊ गावांना ते पाणी मिळावं यासाठी या कुटुंबियांनी माझी भेट घेतली. या राज्याच्या पाटबंधारे मंत्र्यांशी आम्ही चर्चा केली, पण अजूनही त्या त्या सगळ्या गोष्टी पूर्ण झालेल्या नाहीत. पण मी असं एवढंच सांगतो की असे प्रश्न सोडवल्याशिवाय गत्यंतर नाही. माझ्या पुरतं मी सीमित एवढं सांगतो की या लोकांचा हा जो प्रयत्न आहे तो प्रयत्न कृतीत येण्याच्यासाठी जी काही त्यांना मदत लागेल ती मदत मी आणि आमचे सगळे सहकारी करतील, तर हा पाण्याचा प्रश्न सुटावा. आज निवड शेती एक शेती ही तर आपण करतो, पण उद्योगधंद्याची जोड पाहिजे आणि उद्योगधंद्याची जोड पाहिजे तर एम आय डी सीची गरज आहे. छोटे मोठे उद्योग कसे येतील त्यासाठी लागणारं इन्फ्रास्ट्रक्चर हे एम आय डी सीच्या वतीनं तयार करता येईल आणि त्यासाठी या शेवगाव तालुक्यामध्ये mini M I D C तरी आणता येईल का या संबंधीचा प्रस्ताव आज राज्य सरकारच्याकडं पेंडिंग आहे. मला स्वतःला वाटतं की आम्ही व्यासपीठावर बसलेल्या लोकांनी उद्या निवडणुकीची प्रक्रिया संपल्यानंतर दोन गोष्टी तिथं लक्ष घालावं, एक पाणी आणि दुसरं एम आय डी सीचा प्रोत्साहन करून उद्योग. आणि या दोन कामाला खऱ्या अर्थानं प्रोत्साहित करू शकतो, प्रश्न सुटले तर स्थिती ही बदलल्याशिवाय राहणार नाही. एकेकाळचा अहमदनगर जिल्हा हा दुष्काळी जिल्हा होता. काही भागात पाणी आलं, काही भागात कारखाने आले, दिवसेंदिवस चित्र बदलत आहे. पण हे चित्र बदलून पूर्णपणानं समाधान व्यक्त करावं अशी काही स्थिती या ठिकाणी नाही. आणि त्याच्यामध्ये बदल केला पाहिजे, परिवर्तन केलं पाहिजे, विधायक कामाला प्रोत्साहन दिलं पाहिजे आणि विकासाच्या कामाला गती द्यायला पाहिजे. आणि ती द्यायची असेल तर आज ज्यांच्या हातात सत्ता आहे त्यांच्यामार्फत हे प्रश्न सुटणार नाहीत. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये परिवर्तनाची गरज आहे, बदल करण्याची गरज आहे. आणि ती संधी लोकशाहीच्या माध्यमातून आज निवडणुकीमधून आपल्या सगळ्यांच्या समोर आली. आजचे राज्यकर्ते या कामाच्याबद्दल जागृत नाही, त्यांचा विश्वासच आहे का नाही याची शंका आहे. आणि ते का मी असं म्हणतो, आज तुम्ही बघा लोकशाहीवर त्यांचा विश्वास आहे का नाही याच्या शंकेला जागा आहे. त्याचं कारण आज कितीतरी गोष्टी अशा आहेत की ज्या ठिकाणी निकाल होत नाही. लोकशाहीमध्ये लोकांनी निर्णय घ्यायचा असतो. आज तुमच्याकडे ग्रामपंचायतीच्या निवडणुका झाल्या, तुमच्याकडे पंचायत समितीच्या निवडणुका झाल्या, तुमच्याकडे जिल्हा परिषदेच्या निवडणुका झाल्या, का नाही होत? लोकशाहीमध्ये तुमचा अधिकार आहे, पण हे सरकार या निवडणुका घ्यायची जबाबदारी त्यांच्या असताना सुद्धा लोकशाही संस्थेवर त्यांचा विश्वास हा नसल्यामुळं लोकांचाच मताचा अधिकार हा गाजून द्यायचा नाही, त्याचे निर्णय घ्यायचे नाही आणि ठराविक लोकांच्या हातामध्ये मुठीमध्ये राज्यकारभार देऊन ह्या राज्यकारभार आपल्याला हवा तसा या पद्धतीने करायचा, याचा स्वच्छ अर्थ हा आहे की लोकशाही पद्धतीवर यांचा विश्वास नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी आज आपल्याला त्यांनी एक महत्त्वाचा अधिकार दिला आणि तो अधिकार घटनेने दिला. आज या संविधानाच्या संबंधी चिंता व्यक्त करावी असं आहे तर ही घटना जगवली पाहिजे, शिकवली पाहिजे. पण ज्यांच्या हातात सत्ता आहे त्यांची काय भूमिका आहे? आज ते सांगतात, भाषणं करतात, मोदी साहेबांना अधिक अधिकार दे. ते अधिकार इतके असले पाहिजेत की प्रसंगी घटनासुद्धा बदलता येईल. या भाजपवाल्यांचे एक बंगलोरचे खासदार आहेत, त्यांचं नाव हेगडे. त्या हेगडेंनी मध्यंतरी मागणी केली की या देशातली घटना बदलून अधिक अधिकार मोदी साहेबांना द्यायची गरज आहे. मागणी करतोय खासदार.
ज्योती बिर्ला नावाच्या राजस्थानच्या खा खासदार आहे, त्यांनी जाहीरपणाने सांगितलं की संविधानात बदल करायची गरज आहे आणि ती बदल करण्याच्यासाठी मोदी साहेबांना अधिक अधिकार द्यायला पाहिजे. उत्तर प्रदेशमध्ये लल्लू सिंग नावाचा मुख्य एक खासदार आहे, भाजपचा खासदार आहे, त्यांनी मागणी केली की मोदी साहेबांचे अधिकार वाढले पाहिजेत आणि घटना बदलायची ताकद त्यांच्या हातात दिली पाहिजे. याचा अर्थ काय? याचा अर्थ या राज्यकर्ते आणि सत्ताधारी पक्षाच्या लोकांना आंबेडकरांच्या घटनेवर त्यांचा विश्वास नाही, त्याच्यात त्यांना परिवर्तन करायचं आहे आणि परिवर्तन करून तुम्हा लोकांचा मूलभूत अधिकार हा त्या ठिकाणी उद्ध्वस्त करायचा आहे. आणि हे जर करण्याच्यासाठी कुणी प्रयत्न करत असतील तर तुमची माझी जबाबदारी आहे, काय फजलची किंमत देऊ पण आम्ही हे होऊन देणार नाही. आणि ते होऊन द्यायचं नसेल तर निलेश लंकेंच्यासारखे सहकारी आपण आपापल्या संसदेमध्ये मोठ्या मतांनी विजय केलं पाहिजे. आम्हाला लोकांची साथ त्यांना आणि तुम्हाला राहील एवढीच खात्री या ठिकाणी बाळगतो.